मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष लागले. त्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते sharad pawar हे देखील सध्या राज्याचा दौरा करतायत. पण एकूणच बघायला गेलं तर राज्यात सर्वाधिक इन्कमिंग हे राष्ट्रवादी sharad pawar गटात होत आहे. अजित पवार यांच्या बंडखोरीमुळे sharad pawar गटात मोठी पोकळी आहे आणि लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक स्ट्राईक रेट sharad pawar गटाचाच राहिला आहे, त्यामुळेही त्यांच्या पक्षाकडे इच्छुकांचा ओढा अधिक आहे असं दिसत आहे. याच निमित्ताने आता सोलापूर जिल्ह्यातील दोन तगडे नेते सध्या शरद पवारांची तुतारी हाती घेण्याची चिन्ह आहेत असं बोललं जात आहे. माढ्यातील भाजपचे विधान परिषदेचे आमदार ranjeetsinh mohite patil तसेच मोहोळचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते Rajan Patil हे दोन नेते शरद पवारांच्या पक्षात प्रवेश घेतील असं बोललं जात आहे. म्हणूनच हे दोन नेते खरंच शरद पवारांची तुतारी हातात घेतील का? जर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेतला तर माढा आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातील वातावरण कसं बदलेल हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, माढ्यातील विधान परिषदेचे आमदार ranjeetsinh mohite patil हे नुकतंच महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर दिसले. सोलापूर जिल्ह्यासाठी कोणतीही तडजोड करायची माझी तयारी आहे असं म्हणत ranjeetsinh mohite patil यांनी नुकतंच मोठे संकेत दिले आहेत. अकलूजमध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने जंगी त्यांचं स्वागत करण्यात आलं होतं. या कार्यक्रमावेळी ranjeetsinh mohite पाटलांनी हे मोठं भाष्य केलं आहे. यावेळी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar देखील उपस्थित होते. एकूणच माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून मोहिते पाटील यांनी अकलूजमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. पण या सगळ्यात भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य ranjeetsinh mohite patil यांची उपस्थिती ही सर्वाधिक लक्षवेधी ठरली. एकूणच अकलूजमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर रणजितदादा येणार की नाही याची प्रचंड उत्सुकता सोलापूर जिल्ह्यात होती. कारण लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह हे धैर्यशील मोहिते यांच्या प्रचारापासून दूर होते. ही उत्सुकता संपवत ranjeetsinh mohite patil यांनी महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर उपस्थिती लावत धडाकेबाज भाषण देखील केलं. मंडळी, लोकसभा निवडणुकीत भाजपाने धैर्यशील मोहिते पाटील यांना डावलत तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं होतं. म्हणून मग धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपपासून फारकत घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत लोकसभा निवडणूक लढवली. धैर्यशील यांनी भाजपचे उमेदवार निंबाळकर यांचा पराभव करत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. पण या सगळ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांनी जेव्हा भाजप सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळी आमदार ranjeetsinh mohite patil यांनी समोर न येता पडद्यामागून सूत्र लावली होती असं बोललं जातं. मात्र त्यांनी प्रचाराच्या व्यासपीठावर कोठेही हजेरी लावली नव्हती. दुसरीकडे भाजपचे आमदार असूनही रणजितदादांनी निंबाळकरांच्या प्रचारापासून देखील दूर राहण्याचा निर्णय घेतला होता. उदाहरणच द्यायचं झालं तर अकलूजमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा असूनही ranjeetsinh mohite patil हे त्या सभेपासून दूरच राहिले होते. मात्र आपल्या पक्षाचा सर्वोच्च नेता आपल्या गावी येत आहे हे लक्षात घेऊन ranjeetsinh mohite patil हे फडणवीसांच्या स्वागताला गेले होते. मात्र त्यांचे स्वागत न स्वीकारताच फडणवीस हे देखील पुढे निघून गेले होते. तेव्हापासून रणजितदादा हे भाजप कधी सोडणार याची चर्चा होत होती. एकूणच बघायला गेलं तर ranjeetsinh mohite patil हे अजूनही भाजपकडून विधान परिषदेवर आमदार आहेत. पण एकूणच आत्ताच्या त्यांच्या वक्तव्यामुळे ते ऐनवेळी sharad पवारांची तुतारी हातात घेणार का असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. त्या दृष्टीने मागे पुण्यात sharad pawar आणि ranjeetsinh mohite patil यांची भेट देखील झाली होती. पण जर ranjeetsinh mohite patil यांनी जर sharad pawar गटात प्रवेश केला तर ते madha vidhan sabha मतदारसंघातून तुतारीकडून निवडणूक लढवू शकतात असं बोललं जात आहे. पण जर ranjeetsinh mohite patil यांनी sharad pawar गटातून ही निवडणूक लढवली तर या मतदारसंघातली बरीच गणितं बदलणार आहेत. कारण लोकसभेला माढ्यात मिळालेल्या तब्बल बावन्न हजाराच्या लीडमुळे आता तुतारी घेण्यासाठी तिथं जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. यात शिवतेजसिंह मोहिते पाटील, शिवाजी कांबळे, अभिजित पाटील, संजय कोकाटे, माढ्याच्या नगराध्यक्षा मिनल साठे, संजय पाटील घाटणेकर, नितीन कापसे असे अनेक दिग्गज रिंगणात उतरले आहेत. संजय कोकाटे यांनी तर भूमिपुत्राला संधी न दिल्यास महाविकास आघाडीचा उमेदवार पाडू असं सांगितलंय. अजितदादा गटाकडूनही इथे बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित किंवा त्यांचे पुतणे धनराज यांना उमेदवारी मिळू शकते. त्यातच आता परिचारक गटाने देखील उमेश परिचारक यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याचा आग्रह सुरू केल्याने बबनदादा शिंदे यांना हा धक्का असणार आहे. पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावात जवळपास सव्वा लाख मतदान असून या भागात परिचारक गटाची मोठी ताकद आहे. याशिवाय माळशिरस तालुक्यातील गावात परिचारक यांचा पांडुरंग सहकारी साखर कारखाना असल्यानं आम्ही माढा जिंकून दाखवू असा विश्वास परिचारक समर्थकांना आहे. जिल्ह्याच्या राजकारणात परिचारक आणि शिंदे हे कायम एकत्र राहिल्याने अद्याप उमेश परिचारकांनी समर्थकांच्या मागणीवर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे sharad pawar गट विरुद्ध अजितदादा गट अशीच लढत या मतदारसंघामध्ये होण्याची चिन्ह आहेत. पण आता रणजितसिंह मोहिते यांना उमेदवारी जर मिळाली तर अशा वेळी संजय कोकाटे, शिवाजी कांबळे, संजय घाटणेकर, मिनल साठे यांची काय भूमिका असणार हे येणाऱ्या काळातच पाहावं लागेल. साठे गट, कोकाटे आणि घाटणेकर यांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतली असून महाविकास आघाडीचे उमेदवार पाडू असा धमकीवजा सल्ला त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे माढ्याच्या बाबतीत sharad pawar काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. आता या सगळ्यामध्ये काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते rajan patil आणि प्रवक्ते उमेश पाटील यांच्यातील वाद देखील आता उफाळून आला होता. मोहोळमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी rajan patil यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा असलेले राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष केलं. त्यावरून पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली होती. तो विषय ताजा असतानाच आता rajan patil यांनी sharad पवारांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी sharad pawar हे अकलूजमध्ये आले आहेत. त्यांना भेटण्यासाठी माजी आमदार Rajan Patil हे अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर पोहोचले होते. त्यांनी पवारांची भेटही घेतली आहे. या भेटीचे Rajan Patil यांनी समर्थनही केले आहे. sharad pawar हे देशाचे नेते असून त्यांना भेटण्यात गैर काय असा सवाल यावेळी Rajan Patil यांनी उपस्थित केला आहे. मला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जरी राज्य सहकार परिषदेचं अध्यक्ष केलं असलं तरी sharad pawar यांचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या भेटीला आलो आहे असं सांगताना लोकसभेला जनतेने काँग्रेससाठी मतदान केलं असे संकेतही Rajan Patil यांनी दिले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ताकद दिलेला नेता sharad pawar यांच्या भेटीला जाणं हे अजित पवार यांच्यासाठी धक्कादायक गोष्ट मानली जात आहे. याच मुद्द्यावरून उमेश पाटील यांनी काही सवाल देखील उपस्थित केले होते. सत्ता नसती तर Rajan Patil हे अजित पवार यांच्यासोबत आले असते का, असा खडा सवाल त्यांनी केला होता. याच सोबत Rajan Patil यांची महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आल्यामुळे नाराज झालेले उमेश पाटील आपल्या पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. मी पदाचा राजीनामा लिहून ठेवलाय असं उमेश पाटील यांनी म्हटलं होतं. Rajan Patil यांना ताकद दिल्यामुळे उमेश पाटील नाराज आहेत, तर दुसऱ्या बाजूला Rajan Patil यांनी देखील निवडणुकीच्या तोंडावर मगाशीच सांगितल्याप्रमाणे sharad पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता दोन्ही बाजूंनी अजित पवारांची कोंडी झालेली आहे. मंडळी, लोकसभेत मिळालेल्या भरघोस प्रतिसादामुळे सध्या राज्यात sharad pawar गटाकडे नेत्यांचा ओढा असलेला पाहायला मिळतोय. म्हणूनच आता मोहोळमधले दोन्ही नेते जर sharad pawar गटात जाण्यासाठी इच्छुक असतील तर sharad pawar यांच्या पुढे मोठा संभ्रम निर्माण होऊ शकतो. एकूणच एका बाजूला Rajan Patil यांनी जर sharad पवारांची तुतारी हातात घेतली तर उमेश पाटलांची भूमिका काय असेल, तर दुसऱ्या बाजूला उमेश पाटील यांनी राजीनाम्याची तयारी केली आहे. ते आपल्या पक्षाबाबतीत नाराज आहेत. अशावेळी त्यांनी जर sharad pawar गटात प्रवेश केला तर समीकरणं कशा प्रकारे बदलतील हे आता पाहावं लागेल. या सगळ्यात मोहोळची जागा महायुतीमध्ये अजित पवार गटाकडे जाणार हे निश्चित झाल्यावर एकनाथ शिंदेचे निकटवर्ती आणि शिवसेनेचे नेते उद्योजक राजू खरे यांनी देखील आता sharad pawar गटाकडे आपल्यासाठी उमेदवारीची मागणी केली आहे. त्यामुळे आता sharad pawar माढ्यासारखंच इथे देखील कोणाला उमेदवारी देणार हे पाहावं लागेल. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ranjeetsinh mohite patil तुतारी हातात घेतील का? सेम वे मोहोळमध्ये देखील Rajan Patil की उमेश पाटील की राजू खरे सगळ्यात पहिले पवारांची तुतारी हातात कोण घेणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.